नमस्कार, मी दयानंद अर्जुन तेली, इंटरनॅशनल ह्युमन राईट्स जिल्हा उपाध्यक्ष. तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्तदान शिबिर अ, आयोजित केलेले आहे. हिंदळे भंडारवाडा, हिंदळे गाव ग्रामोन्नती मंडळ वाचनालय या सभागृहामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. गेल्या वर्षी तीन ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. पहिल्यांदा ज्या ज्या अ, रक्तदा रक्तदात्यांनी गेल्या वर्षी रक्तदान केलं त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि याही वर्षी रक्तदान शिबिर करून आणि आपले इतर सहकारी जरी असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना प्रोत्साहित रक्तदानासाठी प्रोत्साहित करून रक्तदान करावं असं आवाहन करतो. हे रक्तदान शिबिर हिंदळे ग्रामपंचायत, अ, मा आपले म, गावचे प्रथम नागरिक मकरंद शिंदे आणि ग्रामपंचायत सदस्य, तसेच आपले माजी अ, सभापती अ, सुनीलभाई पारकर, त्याचप्रमाणे अ, वेळोवेळी प्रत्येक अ, ठिकाणी आज अ, प्रसंगाच्या वेळी, मानवी हानीच्या प्रसंग प्रसंगाच्या वेळी उपस्थित राहणारे श्यामजी कदम हे अधिक गावातील ग्रामस्थ, सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठानचे अ, तालुका सचिव प्रकाशजी जाधव, तसेच सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठानचे अ, जिल्हा सदस्य विजयकुमार जोशी जोशी सर यांच्या सहकार्यातून, या सर्वांच्या सहकार्यातून हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी सर्वांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान करून व इतर आपले मित्रमंडळी असतील त्यांनाही प्रोत्साहन प्रोत्साहित करून रक्तदान शिबिर जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं ही सर्वांना कळकळीची विनंती आहे आणि असं आवाहन करत आहे. कारण अ, रक्ताचा अ, तुटवडा फारच भासत असल्यामुळे हे रक्तदान करणं आपल्याला फार गरजेचं आहे. जेणेकरून आज महिला जरी असतील, महिलांनीही आज आपलं रक्तदान करावं असं त्यांनाही आज आवाहन करत आहोत. गेल्या वर्षी जवळजवळ एक अ, दोन ते अ, चार महिलांनी रक्तदान केलं होतं. मग असेही आज महिलांनी रक्तदानासाठी पुढे येऊन रक्तदान करावं असं त्यांनाही आवाहन करत आहोत.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.